बातमीपत्रात आपलं स्वागत. मी केतकी पाटील. आता पाहू सविस्तर वृत्त. सासूच्या आकस्मिक मृत्यूच्या धक्क्यानं सुनेनं दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली अशी बातमी काही दिवसांपूर्वीच प्रसिद्ध झाली होती. मात्र प्रत्यक्षात पत्नीची आत्महत्या नव्हती तर तिच्या पतीनंच खून केल्याचं उघड झालंय. सासूच्या मृत्यूनंतर पत्नीनं आनंद व्यक्त केला, त्यामुळे संतापलेल्या पतीनं पत्नीला गॅलरीतून खाली ढकलून दिलं आणि नंतर पत्नीच्या डोक्यात फरशीचा तुकडा मारून तिचा खून केल्याचं स्पष्ट झालंय. पत्नीचा खून केल्याची कबुली पती संदीप लोखंडे यानं पोलिसांना दिली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मूळचे सांगली जिल्ह्यातील बागणी इथले मधुकर लोखंडे हे पत्नी मालती, मुलगा संदीप, सून शुभांगी आणि नातू शिवतेज यांच्यासह Kolhapur आतील आपटेनगर इथं राहतात. मधुकर लोखंडे आणि त्यांची पत्नी मालती हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. मधुकर यांचे पुत्र संदीप लोखंडे खाजगी वाहनावर चालक म्हणून नोकरी करतात, तर त्यांचा मुलगा शिवतेज हा दहावीत शिक्षण घेतोय. संदीप यांची पत्नी शुभांगी लोखंडे या गृहिणी आहेत. सत्तर वर्षीय मालती लोखंडे यांना कॅन्सर असल्यानं गेल्या काही महिन्यांपासून त्या अंथरुणाला खिळून होत्या. काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. शनिवारी पहाटे पाचच्या सुमारास मालती लोखंडे यांचा घरीच मृत्यू झाला. त्यानंतर काही वेळातच त्यांची सून शुभांगी लोखंडे हिनं राहत्या इमारतीच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केल्याचं उघड झालं होतं. त्यावेळी शुभांगीनं सासूच्या मृत्यूच्या धक्क्यानं आत्महत्या केल्याचं पती संदीपनं सांगितलं होतं. सासू आणि सून यांच्यातील घनिष्ठ नात्याबद्दल आणि त्यातून थेट सुनेनं आत्महत्या केल्यानं ही घटना चांगलीच चर्चेत आली होती. दुसरीकडे सासूच्या मृत्यूच्या धक्क्यानं सून शुभांगी लोखंडे हिनं आत्महत्या केली की त्यांचा घातपात झाला याबाबतचा तपास पोलिसांकडून सुरू होता. तपासादरम्यान शुभांगीचा पती संदीप लोखंडे उडवाउडवीची उत्तरं देत होता. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. संदीपकडे अधिक चौकशी केली असता त्यानं आपली पत्नी शुभांगीचा खून केल्याची कबुली दिली. पत्नी शुभांगी घरामध्ये व्यवस्थित वागत नव्हती, वेळेवर जेवण करत नव्हती, स्वच्छता ठेवत नव्हती, तसंच आईवडिलांची सेवा करत नव्हती. आईला कॅन्सर झाला तरी तिनं आईची सेवा केली नाही. शनिवारी पहाटे आईचा मृत्यू झाल्यानंतर शुभांगीच्या चेहऱ्यावर दुःखाऐवजी हास्य आणि आनंद दिसून आला. त्याचा आपल्याला राग आला आणि शुभांगी झाडू आणि सुपली ठेवण्यासाठी वरच्या मजल्यावर गेल्यानंतर तिला पाठीमागून धक्का देऊन गॅलरीतून खाली ढकलल्याचं संदीप लोखंडेनं पोलिसांना सांगितलं. त्यानंतर खाली येऊन एका फरशीचा तुकडा घेऊन शुभांगीच्या डोक्यात मारून तिचा खून केल्याची कबुली संदीपनं पोलिसांना दिली. त्यामुळे त्याला आज अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि यामध्ये सासूच्या मृत्यूनंतर सून पण व्यथित झाली आहे आणि त्यामुळे ती वर गच्चीवर गेली होती आणि तेव्हा ती एकतर सुसाईड केल्यामुळे किंवा अपघाती मृत्यू तिचा झाला असावा अशाच प्रकारची माहिती कुटुंबियांतर्फे आम्हाला मिळाली होती. आणि या गुन्ह्यामध्ये जेव्हा अकस्मात मयतचा तपास राजवाडा पोलिसांनी केलेला आहे तेव्हा त्यामध्ये खुनाचा गुन्हा निष्पन्न झालेला आहे आणि यामध्ये ज्या मयत महिला आहेत शुभांगी लोखंडे यांना तिच्या नवऱ्यानीच म्हणजे संदीप लोखंडे यांनीच तिला वरून फेकलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. जो आरोपी आहे त्याची आई कॅन्सरने मयत झाल्यानंतर सुनेची जी रिॲक्शन होती ती रिॲक्शन पाहिल्यानंतर त्याला तिचा राग आला आणि त्या रागाच्या भरात त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
शहर पोलीस अधीक्षक प्रेरणा कट्टे, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कौशल्यानं तपास करून शुभांगीच्या खुनाचा उलगडा केल्यानं त्यांचं अधीक्षक देशमुख यांनी अभिनंदन केलं. पत्रकार परिषदेला पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.